नमस्कार, मी ॲडव्होकेट ऋषिकेश देशमुख, तालुका काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष. वसमत तालुक्यातील मौजे भेंडेगाव येथील रेल्वे गेटवर वारंवार खड्ड्यांची जी मालिका आहे आणि त्याच्यामुळे होणारे अपघात हे सुरूच आहेत आणि त्याचा तुम्ही एक छोटासा परिणाम बघत असाल, हे छोटे छोटे खड्डे पडलेले आहेत आणि वारंवार जेव्हा मी आंदोलनाचा इशारा देतो त्यावेळेस हे फक्त आणून थोडीशी खडी टाकतात आणि पुन्हा एकदा इथे सारखा हा प्रश्न सुरूच असतो. तुम्ही इकडे बघत असाल तर हे वाहन बघा तुम्ही, हळूवारपणे येत आहेत वाहने आणि ज्या वाहनांना माहिती नसतं ते वाहने फार भरधाव वेगाने येतात आणि त्याचा रूपांतर हे ॲक्सिडेंटमध्ये होत असतं. तुम्ही जर थोडंसं रस्त्याची माहिती लक्षात घेतली त्यामुळे यासाठी मी यापूर्वी सुद्धा नॅशनल हायवेला वारंवार सांगितलेलं आहे. नॅशनल हायवे 752 आहे, हा इथून जाणारा रस्ता आहे. त्यासाठी मी नॅशनल हायवेचे executive engineer Tayde, chief engineer Shelar साहेब, त्यानंतर डेप्युटी कलेक्टर विकास माने यांना सांगितलं होतं आणि मागे इशारा पण दिला होता. त्याचा इशारा दिलेला असताना त्यांनी तात्पुरत्या स्वरूपामध्ये सुरी टाकून खड्डा बुजवलेला आहे आणि अशी वाहनांना सारखा इथं त्रास होतच असतो. तुम्ही बघत असाल तर वाहनं बघा, छोटे छोटे वाहनं सहज एखाद्या खड्ड्यामध्ये तुम्ही वाहन बघा, ती गाडी छोटी येत आहे, तर गाडीचं कसं आहे आणि मोटरसायकलवाल्यांना तर लक्षात पण येत नाही. तर एक सांगण्यामागचा उद्देश असा आहे की वारंवार सांगून सुद्धा हे लोक काही याच्यावरती मार्ग काढत नाहीये आणि त्यांना सांगितलं होतं की बाबा हा रस्ता तुमचा ब्रिज होईल तेव्हा होईल. गडकरी साहेबांकडे पाठपुरवठा करून ह्या सगळ्याकडे चर्चा करून या रेल्वे ब्रिजसाठी मंजूर पण झालेले आहेत, पण सततच्या पाठपुरवठ्यानंतर सुद्धा या रस्त्याला काही न्याय भेटत नाहीये. तर त्यामुळे आता तालुका काँग्रेस कमिटीतर्फे, काँग्रेस पक्षातर्फे असं ठरवण्यात आलं की आता ह्याच्या पुढे कोणताही कागद द्यायचा नाही, काही नाही आणि ह्या जिल्हा प्रशासनाला, नॅशनल हायवेला धारेवरती धरून तुम्हाला जर बघायचं असेल तर तिकडनं एक महाराष्ट्र शासनाची गाडी येत आहे, तर तुम्ही बघू शकता तिकडून MH 38 V 1260 ही महाराष्ट्र शासनाची गाडी आहे. ती बघा ती गाडी कशी येत आहे. आणि महाराष्ट्र शासनाला सुद्धा एवढा त्रास असतो ते लोक कोणी बोलायला तयार नाही येत. ती गाडी दाखवा, ती गाडी दाखवा एकदा. म्हणजे ह्या सगळ्यांना सुद्धा त्रास असून हे लोक सुद्धा बोलायला तयार नाहीये की यांना त्रास आहे, खड्डे आहेत, ते जायचं आहे तर त्यांचा रेग्युलरचा रस्ता आहे, त्यांनी याच्यावरती बोलायला पाहिजे, सांगायला पाहिजे. ॲम्ब्युलन्सची तर फार मोठी वाताहत होत असती सारखं. आपण एखाद्या याच्यावरती शेतकऱ्याची सुद्धा प्रतिक्रिया घेऊ आजूबाजूला राहणाऱ्या, तुम्ही एकदा दाखव त्यांना एकदा हे कसं होतं. मी त्यांना सांगितलं होतं ह्या प्रशासनाला या माध्यमातून की आपण त्याच्यासाठी एक असं काम करा की दोन्ही बाजूनं चारी काढा, म्हणजे जेणेकरून हे जे पाणी आहे हे साचलं नाही पाहिजे. आणि तुम्ही जे बुजवत आहात हे जर तुम्ही खड्डे बघितलात, ॲम्ब्युलन्सची तर फार मोठी अवघड परिस्थिती असते इथून जात असताना. मला नाव न घेण्याच्या अटी शर्तीवरती काही अधिकाऱ्यांनी जे की ह्या मार्गावरून सतत प्रवास करत असतात त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही आमचं नाव घेत नसाल तर आम्ही तुम्हाला विनंती करतो की एक विरोधी पक्ष म्हणून तुम्ही याच्यावरती मागं जसं आंदोलन करून स्पीड ब्रेकर्स, फलक हे सगळे लावले होते, तेव्हापासून बऱ्यापैकी अपघातांची मालिका थांबलेली होती. पण ती आता मालिका पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. आणि मागे एक दोन अपघात झाले, आम्ही तात्काळ प्रशासनाला बोललो पण होतो, पण प्रशासनाने त्याच्यावरती फार काही जबाबदारी न घेता त्यांनी दुसऱ्याच्या अंगावर, त्यांनी तिसऱ्याच्या अंगावर असं झटकण्याचा त्यांचा जो सतत प्रयत्न आहे तो सुरूच आहे. त्याच्यामुळं ह्यांच्याकडनं काही अपेक्षा करावं की नाही हे समजत नाहीये. आता तुम्ही जर बघत असाल तर मागच्या वेळेस आपण आंदोलन केलं होतं त्यावेळेस त्यांनी मटेरियल आणून टाकलेलं आहे. त्यांना वारंवार मी सांगितलेलं, माझ्याकडे त्याचे लोकेशनचे फोटो सुद्धा आहेत, त्यानंतर निवेदनाची कॉपी सुद्धा आहे. रात्री 12 वाजता कॉल, हे बघा अजून एक महाराष्ट्र शासनाची गाडी जात आहे. हे लोक सुद्धा इथून प्रवास करतात, ते सुद्धा सामान्य लोक आहेत प्रवास करणारे अधिकारी. त्यांनी कुठेतरी ही गोष्ट मनावर घेतली पाहिजे होती, मनावर घेऊन याच्यावरती कारवाई करायला पाहिजे होती. मला आज हे जर तुम्ही बघत असाल तर हे पाणी, हे जोपर्यंत पाणी निघणार नाही तोपर्यंत, आणि इथला जो ठेकेदार आहे ज्याच्याकडे हे काम आहे तो फार आरेरावीचे उत्तर देत आहे, प्रशासनाला सुद्धा देत आहे. आणि प्रशासनाने खरं तर त्यांना दंड लावून तात्काळमध्ये त्यांच्याकडून काम करून घ्यायला पाहिजे होतं. तुम्हाला जर दिसत असेल तर तुम्ही बघू शकता ह्या गाड्या कशा प्रकारे येत आहेत, किती हळूवारपणे त्यांना यावं लागत आहे, हे तुम्हाला लक्षात येतं. हे बघा खालून खालून बघा, म्हणजे सगळ्यांनाच हा फार मोठा त्रास आहे. आणि हे काय एक सत्ताधारी पक्ष झोपलेले आहेत, ह्यांचे मंत्री आहेत, पालकमंत्री आहेत. पालकमंत्री जर ह्या रस्त्याने आले तर कदाचित हे खड्डे बुजवले जातील. मी पालकमंत्री झिरवळ साहेबांना विनंती करतो की आपण नांदेडचा दौरा जो आपला उद्या झेंडावंदनाचा दौरा आहे तो आपण कळमनुरी बाळापूर मार्ग न जाता नांदेड वसमत औंढा मार्गे हिंगोली जावं, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की याची गंभीरता किती आहे मोठी. हे बघा, हा माल फक्त आणून ठेवलेला आहे. आम्ही सतत पाठपुरवठा केल्यामुळं हा माल आला, त्यांनी मला फोन करून पण सांगितलं, पण त्याचं काही एक्झिक्युशन किंवा त्याचा काही परिणाम दिसत नाहीये. आणि सारखं त्याचा फार मोठी अडचण जात आहे. इथले काही गावकरी, इथले काही शेतकरी आहेत, आम्ही त्यांना बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत आता की त्यांना काय त्रास आहे नेमका याचा. कारण की जेव्हा केव्हा इथं आंदोलनं होतात, इथं जेव्हा केव्हा हे होतात तेव्हाच ते माझ्याकडे येतात की भाऊ आम्ही ज्यावेळेस पण काही अडचण असेल त्यावेळेस सारखं ॲक्सिडेंट झाल्यानंतर हे लोक आम्हालाच उचलावं लागतात, आम्ही दवाखान्यात नेतो. वसमतला आल्यानंतर ते शासकीय रुग्णालयामध्ये आल्यानंतर ते मला फोन पण करतात की ही अशी अशी अडचण आहे खड्ड्यांची म्हणून आणि ह्याच्यावर काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. आज आश्चर्याची गोष्ट अशी झाली की मला मागच्या मी काँग्रेस पक्षाच्या शिबिरामध्ये असताना मला पक्षाच्या शिबिरामध्ये महसूलच्या काही अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही आमचं नाव न घेता, आमचं नाव न सांगता विनंती आहे तुम्हाला की तुम्ही त्याला थोडंसं न्याय देण्याचा प्रयत्न करा. आता शेवटी असा ठरवलेला आहे आम्ही की वारंवार आता निवेदन द्यायचं नाही, ॲक्शन मोडवरती काम येऊन हे जे काही खड्डे पडले आहेत ह्या खड्ड्यामध्ये बेशरमाचं झाड लावायचं आणि त्या बेशरमाच्या झाडाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि पालकमंत्री नरहरी झिरवळ, जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी ह्यांचे नावं द्यायचे. प्रतिकात्मक ह्याच्याशिवाय आमच्याकडे दुसरा कोणता पर्याय शिल्लक राहिला नाही. कारण कागद काळे केल्यानंतर ह्यांना काहीही कळत नाही. ह्यांनी त्यांची स्वतःची बेशरमाची हद्द ओलांडलेली आहे. त्यामुळे काँग्रेस पक्षाला आता हे शेवटचा पर्याय आहे की जनहितार्थ इथले शेतकरी सगळे कंटाळलेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे तुम्हाला लक्षात येईलच. असे मोठे नॅशनल हायवे असल्यामुळे असे मोठे मोठे वाहनं येतात आणि वाहनं आल्यानंतर हे जे टाकलेला जे काही माल असतो, मटेरियल असतं, ते सगळं तात्काळमध्ये सगळं निघून जातं. काही काहीच सुद्धा राहत नाही ते सगळं. त्यामुळे हे सगळं जे काही आहे आता हे सगळ्यांनाच त्रास आहे. हा त्रास कोणाकोणाला आहे तुम्हाला लक्षात येऊ शकतं. आता बघा, आता ही पूर्ण गाडीच त्या खड्ड्यामध्ये बसू शकते, एवढे मोठे खड्डे झालेले आहेत. प्रत्येकाला तशी अडचण आहे, तुम्ही बघू शकता सगळ्यांना याची अडचण आहे. प्लांटवर आहे का कोणी? हो, असतील हो तिथे. असतील असतील असतील. चला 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 बोलू द्या. चला प्लांटवरचं का
<laughs>
हा प्रसिद्ध भेंडेगावचा रेल्वे फाटक आहे. त्याच्या आजूबाजूला इकडे सुद्धा तसंच आहे, तुम्हाला लक्षात येईल. नवनाथ पुढे जाऊन ते मॅनेजर घेऊन. खड्डे साधे असते तर आम्ही काही बोललो पण नसतो, पण हे जीवघेणे खड्डे झाले आणि इथं डायरेक्ट खेळ जीवाशी होतो. आणि काम सुरू झालेलं आहे, असं नाही की इथं कोणी गुत्तेदार नाही किंवा कोणी अवेलेबल नाही आहे. इथं वारंवार हे सगळं करत असताना, सततचा हे करत असताना, तर मी एकदा नॅशनल हायवे घ्यायला फोन करतो. त्यामुळे मजा आली का कोणाला? कोणाला दाखव की दाखव.
खड्ड्यामध्ये
खड्ड्यामुळे राहिले काय का?
आता काय व्हायचं, चलायचं ना काही माणसाला गाड्या घेऊन.
तीन चारदा सांगितलं, निवेदन दिलं, तर ते काही करायला तयार नाही. एकदा टाकला वाटतं मटेरियल त्याशी आपण निवेदन द्यायची रात्री.
काय मग काय टाकून उपयोग आहे सगळं खड्डे सगळे.
ते सवच निघाले त्यानं खडे टाकाव खाली वरून मुरुम टाकाव तवा टिकत नाही.
हा, तेव्हा टिकत नाही सर. आहे का? हा, तिथं आहे का कोणी?
हा, राहतात.
नाही तर जा.
मॅनेजर सगळे. काय
काय नाही.
I know.
Project manager कोण आहे? हा? का? कुठे आहे? तुम्हाला नॅशनल हायवे कडनं काही हे आलं होतं की खड्डे बुजवा म्हणून?
आलं ते.
कधी? काय म्हणजे?
खड्डे बुजवून द्या म्हणते.
त्याच्या पूर्वी आपण त्यांची भेटून जायचे. तुम्ही पाणी काढू लागले खड्ड्यातून, म्हणजे खड्डे बुजू लागले, काय झालं?
कुठं भेटते परत पावसा मोसम आहे तर ते नेहमी काढून टाकूया काही.
हा? अहो, मग त्याला परमनंट हा?
अजून
तर तसं नाही पाहिजे, परमनंट सोल्युशन पाहिजे.
परमनंट सोल्युशन आमच्याकडे मशीन येणार आहे इथं आता 5-6 दिवस येईल आज.
हा, कधी? दोन ऍक्सिडेंट झाले माहिती आहे परवाच्या दिवशी?
हो, झाले असते ते, कारण ते होऊ शकते पण मशीन येणार आहे, त्याच्यावर काढून घेऊ.
हा, तुमचं नाव काय? तुमचं नाव काय?
माझं सागर.
शेलार साहेब, ऍडव्होकेट ऋषिकेश देशमुख बोलतो, भेंडेगाव रेल्वे फाटक, तालुका अध्यक्ष, काँग्रेस कमिटी. सर, काय झालं? मी तुम्हाला मागच्या फोन केला होता, तुम्ही सांगितल्याप्रमाणे पत्र दिलं होतं, सगळं झालं. आता ह्या गोष्टीला 2 मे ची गोष्ट आहे, 2 मे 2.
सर, तुमचा गुत्तेदार ना सर, तुमचा गुत्तेदार तुमच्या अधिकाऱ्यांनाच कोलायलाय काय? आता ऐका ना सर, सर, तुम्हाला माहिती असलं पाहिजे, मी SDO साहेबांना, आमच्या लोकलच्या उपजिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय की इथं मी सरळ बेश्रमाचे झाडं लावून मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांचं नाव देणार आहे. उत्तर फक्त तुम्ही द्यायचे आता, फक्त लक्षात राहू द्या तुमच्याकडे. म्हणजे उद्याच्याला ह्याचं जर काही क्वेश्चनिंग झालं, काही झालं, उद्या पालकमंत्री येणार म्हणून तुम्हाला सांगायला, बाकी तुम्ही तुमच्या लेवलला बघून घ्या. हे होते चीफ इंजिनियर शेलार साहेब. त्यांना वारंवार सांगितले, 2-3 वेळेस कॉल केलेला आहे. हे एक्झिक्युटिव्हच्या अंगावर ढकलत आहे. एक्झिक्युटिव्हला गुत्तेदार साधा विचारत सुद्धा नाही आणि ह्यांना काम सुद्धा करू देत नाहीये. म्हणजे प्रशासनाचा या गुत्तेदारांवर काहीही वचक राहिलेला नाहीये. आता शेवटचा आणि निर्वाणीचा इशारा आहे ह्यांना एकच, की यापुढे आता हे जर ह्यांनी जर खड्डे बुजवले नाही तर अचानकरित्या काँग्रेस कमिटीतर्फे ह्या इथे बेशरमाचे झाडं लावून त्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री नरहरी झिरवळ आणि प्रशासन, हे प्रशासन सुद्धा त्याला तितकंच जबाबदार आहे. ह्यांचेच लावून प्रतिकारात्मक खड्ड्यांमध्ये बेश्रमाचे झाडं लावण्यात येतील आणि काँग्रेस कमिटी याचा जाहीर निषेध करेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.